ए, आठ आठ दिवसातली
उटी.
मी आज बरे ग बाबा मी आहे.
ए मी हाय. ए थांबा, मी हाय.
ए थांब ए मोप पण घे चल मोप.
मोप पण घे.
ए ते प्रमोद रे.
मोप मोप.
ए मी आहे, चल मोज.
एक, दोन, तीन, सहा, आठ, सहा, सात. किती बोट आहेत बघ.
तीन बोट, दोन बोट.
दोन,
मीच वाढणार.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
मी कधी मोज.
खेळ.
काय चल, ओय कसलं काय
नाही पॅक. तुम्ही दोन वाटी घेऊन जाणार. ए, कसलं काय म्हणजे?
चल, तसलं गोटे घेऊन जायचं नाही तर ठेव.
नाही, तसलं काय नाही, वाटी बिटी ठेवत नाही मी. चल, नाही ठेवत, चल.
चल गोटे ठेव.
नाही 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 ए, नाही संबंध नाही.
पळून चाललाय.
ए, दावतल्या वाटत दावत ठेव, चल. दावतल्या वाटत दावत ठेव, चल.
नाही देत.
नाही, दावतल्या वाटत दावत चल.
नाही देत. नाही देत. नाही देत. नाही देत.
दावतल्या वाटत दावत ठेव, ए.
नाही देत गोट्या.
गोटे दे माझ्या उसने, चल. बावीस गोटे दे उसने. एक, तीन, आठ, नऊ.
एक, दोन, दहा, अकरा, बारा.
ए कुठले आठ नऊ?
बारा झाले.
बारा
कसं नको दे पाणी.
ए, तुझे तुझं दोन गोटे म्हटलं तुझं संबंध आबा. त्याला ना काहीतरी कर, मला जायचं का कुठं तरी? चला पोवायचं. चला जायचं का?
नको बाबा, मला स- खोकलाय, सर्दी, नको बाबा.
काय लगेच मरतोय वय, काय होतंय व्हय तुला? पोहाय येत नाही, काय होतंय व्हय लगेच?
नाही. ए काय नाही होत, चला पोवायला. का घरची काय
चला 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 चला.
चला चला चला.
चला चला, कुठे जायचं?
चला.
इकडे काय इकडे चला. ए कुठल्या वेळी जायचं पोवायला?
होय, चला आमच्या घरी पावा.
तुमच्या विहिरीतलं पाणी का मागाशीच बघून आलो इथे, तिकडे कुठं नाही की बापूच्या विहिरीत जाऊ. चला
हा चला.
चला चल. आणि किती बापूच्या वेळी जायचं? चला.
पाणी आहे ना फुल?
हाय हाय.
मी आता इथं टावेल घेऊन ती सायकल कुणाची रे?
पप्प्याची घेऊन जाऊ नको खावळ.
ओय, नको बाबा, ते खबळ बिवळ.
आणि त्याच्या बापाला विकतोय मी.
नको नका खावळ.
असू दे खवळर. काय खावा त्याला जातोय. जातो टावेल घेऊन आलो. थांबा इथं. टावेल घेऊन आता बघ तुला कसा बुडावतो.
ए चला माझी
चला जा. ये, ये.
बडल.
चला.
नुसती मजाच बघ. नाही ना बुडावला, नाही ना बुडावला.
जोरात लागलं का चप्पल कुठं आहे का घरी येणार आहे घेऊन नका तुझ्या.
ए ये चल, कशाला आलाय पोहाय मग? पोचपावती आमच्या बाई. चला आता संग सगळी उडी टाकू. इकडे बुडू, आपण बुडू.
थांब थांब, मी जातो आधी मग येतो.
ऐ, चला लवकर पावा, उशीर होतोय, चला घरी. तोंडाच्या चला पटापटा घरी जायचंय. हेंड घ्या
चला चला लवकर जायचंय आपल्याला आता घरी जायचंय आता.
घरी, हेंड का.
चला चला आता घरी उशीर झाला आपल्याला.
काय?
आता चांदीच आहे आता. आता आता चांदी झाली. नियोजन झालं
चला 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 लवकर.
थांबा, पैशाची पिशवी मला गावलेली.
काय
पैसे द्या ह्याच्यात.
नाही वाटणी करायची.
वाटणी करायची.
वाटणी करायची?
पैसे मला गावलेले, पैसे मला गावले तर होतं.
कसलं काय? वाटणी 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 वाटणी
आम्ही पण होतो. सगळ्या मी मला जास्त पैसे घेणार आणि तुम्हाला एक एक नोट देणार.
एक एक नोट बाकीचे
एक एक नोट म्हणजे म्हणजे आम्हाला एक एक नोट म्हणजे मारी.
नाही मग मी नाही देणार. नाही थांबा, मग पैसे सगळ्यांनी सामान घेऊ.
सामान घेऊ. चला सामान घेऊ.
चला चला. पैसे गावले आता बाबा, पैसे गावले आता, पैसे गावले आता.
पार्टी होईल आता आपली. आम्हाला बी गावले. चल चल, आम्ही पार्टी करणार आहे.
ए चला थांबा, आता सगळे आपण आता पार्टी करू.
चल
चला आता. चला चला.
चला.
टाका पैसे आले सगळं.
ए हले पैसे आणखी
इतका काय टाकतोय नाही द्यायचं तुला काय समज म्हणजे पैसे म्हणजे नाही द्यायचं मला.
नाही दे दे पैसे काय ह्याच्यात
चल काय बोलताय तुम्ही तसलं काय करताय?
आणि पैसे बाबा पैसे दे पैसे
पैसे दे.
ए टाका पैसे सगळ्यांनी ह्याच्यात.
दे रे पैसे.
टाका.
आयु लय मारलंय तुम्ही. आता मी तुमचे पैसेच गायब करणार आहे. आता तुम्हाला दाखवतोच कसं असतं. थांबा तुम्ही, तुम्हाला.
हले थांब की, कुठं चाललाय जाऊन?
आले आला का नाही?
अरे थांबला का?
आला का आले?
आला का आले?
पैसे कमवून देत का?
दादा ह्यांना मला लय हे केलं, आता ह्यांच्या उलटा गेम करा.
ए ऑले कमर रडतोय ए. थांब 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 इथे थांब. काय झालं, कमर रडतोय?
अरे काय नाही झालं.
काय झालं सांग, खरं खरं सांग काय झालं.
काय झालं सांग, खरं खरं सांग.
अरे काही जर खरं सांगू का?
हा हा
अरे आम्ही आज पवाय आणि पण झालं की सारखं माहिती का अचल नाना पोर त्याला गावली पैशाची बॅग आणि ती मी घेतलं, ती ती मला हाण हाणलंय लय आणि मला हे केलंय.
हा बर हा पैशाची बॅग.
आता
हा कुठं आहे तिची?
येत असते ती बघ मागून चालत.
तर रेशन
चल चल दा चल ह्याला बी घे.
चला बसा, बॅगच घेऊ आपण पैशाची, चिंध्याच करू बॅग. चला नाही
ए अरे काय झालं पिशवी?
काय
अरे आमच्या बाप्पाची पिशवी होती.
इकडं बघ, बघ, बघ,
बाप्पाची पिशवी.
आमचं पैसे घेतले.
ए,
आमचं पैसे कशाला घेतले?
हो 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 बघ
पैसे कशाला घेतले? ए, पळा!
बघ ए वळव चल, ए ए हो तिकडे.
आमचे पैसे दे, आमचे पैसे दे. ए! काय घाला, काय करायचं का आता? सगळं पैसे घेऊन गेलं तिला का?
जाऊ दे, कोणी सांगितलं असेल पण त्यांना
जाऊ दे. सांगितलं सांगितलं असेल आता त्या
भांडणं करून गेलत ती, त्याला आता चापतो आपण आल्या.
हल्ल्याकडं, चला हल्ल्याकडं, चला हल्ल्याकडं जायचं.
चला त्या हल्ल्याला चापतो आपण.
आता आपल्याकडे लय पैसा आलाय, आपण मस्तपैकी आता पार्टी बिर्टी करायची, फिराय बिराय जाऊ आपण.
हा उद्या जाऊ फलटणला, केटीएम बुक करून टाकू.
हा एक तोळ्याची चेन करून टाकू.
करू करू.
अरे पण हे सगळं ठीक आहे, पण दाद्या कुठे आहे? पैसे त्याकडेच सगळं.
हा दाद्या पडलाय आजारी.
आता
आता त्याची मदर म्हणते दाद्या नाही घरी, आणि त्याचा बाप म्हणतोय दाद्या गेलाय बाहेर.
अरे आपले पैसे घेऊन पळून नसाल ना गेला तो,
काय माहिती आता,
उगाच त्याकडे पैसे ठेवाय दिला.
म्हणून तू माझ्याकडे ते ठेवाय,
आता काय करायचं?
तुझ्या डोक्यात आहे अक्कल कमी.
मी म्हणलं तोच त्याच घेऊन माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या, मी ठेवतो माझा आता.
हा का बस हो दिल चापट ठेवून.
आता जाऊ दे, आता दादी संध्याकाळपर्यंत वाट बघू. आजचं लग्न लय कटाळा आला, एक स्टिंग पिऊन येऊ.
बर चल.
चल.
काय रे, सगळा मुळच गेला काल दाद्यामुळे त्या.
खायला का करायचं, माझी तर स्वप्न का सगळी झाली पाण्यात गेली. माझ्या काय एवढे पैसे होत ते देऊन गेलं.
आता तोंडातला गॅस गेला र लका आल्या.
का माझी पंचर काढायची ते पैसे गेले ना काय.
अरे पंक्चर काय लावली, सगळ्यांना नव्या सायकली आल्या असत्या.
तुझ्यामुळे गेलं सगळं पैसे आणि काय सांगतोय तू?
आता जाऊ दे त्यांना, मला धोका दिला रे.
धोका काय धोका सांगतोय
तुला काय सांगितलेलं देऊ नको पैसे, तर पळत गेला त्यांच्याकडे.
येऊ नको बाई, तुम्हाला मारून
तुला त्याने पैसे दिला का? रुपया तरी दिला का?
तुला दिलं का पैसे?
हा?
मारलं शेवटपर्यंत काय का गेला लागा सगळं पैसे, आता काय करायचं?
जाऊ दे, गेलं, जाऊ दे. जाऊ गेलं.
पाचशे पाचशे नोटा होती त्याच्यात.
असं असतं वय का?
पाचशेच्या काय ते मला हाणलं नसतं तर काय झालं नसतं.
आता कसं करायचं? त्यांना आणलं, आम्हाला पण त्यांना मारलं की हा?
सांगायचं तू जातोय लय.
कशाला सांगायचं?
सांगाय म्हणजे ती थांबवली त्यांना गाडी.
हा, थांबवली गाडी.
दिलं का त्यांनी? हा?
तुला दिलं का सार?
तुला दिला का रुपये दिला का?
बस.
बस. अ, तुम्ही तर का बसा मोठं पंच.
मोठं पंच तो बारका पंच आहे ना.
असू द्या, असू द्या, असू द्या.
आता लय कटाळा आलाय, आता एक झोप काढतो. ए, या खाली ये रे.
हम बदनाम है मगर अपन का फेम है.
ए, काय रे तुझं? काय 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 शेठ फ्रुटी पॅकी
शेठ हजार रुपये उसनं पाहिजे होतं.
हजार काय दोन हजार भेटत्यान, पण महिन्याच्या महिन्याला याच भेटलं पाहिजे.
बर चालतंय.
तुला पैसे देतोय मोजून, पण वेळेच्या वेळेला भेटलं पाहिजे, नाहीतर तुला डायरेक्ट उचलण्यात येईल. दोन हजार आहेत
अजून पाहिजे का?
आणि अजून लागायचं असलं तरी देतो, फक्त याच टायमाच्या टायमाला भेटलं पाहिजे. येऊ का शेठ? या या.
हो सार्थक शेठ, हाय का गरीबाकडे लक्ष?
तुमच्याकडे नसतं लक्ष तर आम्ही आता इथं असतो का? काय म्हणता बोला.
काय नाही हो शेठ, य- वाडा घ्यायचा आहे का आमचा? वाज पैशाची गरिबी चालली आहे.
वाडा बघू आधी, मग घेऊ. चला मॅनेजर, चला आता वाडा बघून येऊ. चला. चला. शेठ कुठं चाललाय? चाललोय वाड्याचा निलाव आहे, ती निलाव करायला चालतोय. मग येताय का तुम्ही? चला की. चला तुम्ही बी. कुठला वाडा आहे ती दाखवा आम्हाला लवकर. काय ह्यो ह्यो वाडा आहे होय. हा. वाडा आहे का चांगला?
शेठ हा का ह्योच वाडा आहे तो.
ओके.
कागदपत्र सगळं नीट आहे ना? हाय हाय सगळं.
लोन बिन नाही ना का ह्याच्यात?
नाही लोन बिन काय नाही.
मग काय करता, ही किती तुमची किंमत आहे?
आमची किंमत आहे बारा लाख.
एवढी काय बारा लाख आम्हाला एवढी काय चालणार नाही, एवढी कमी करायला पाहिजे.
पन्नास एक हजार रुपये कमी करणार.
बर चालतंय, करा. ह्यांना आता इसार द्या.
या हे घ्या इसार आणि अड्ड्या या आणि तुम्हाला राहिलेली रक्कम द्यायला येईल. बरोबर, चला.
शेट आपला लय मोठा व्यवहार नाही ना झाला.
तसं नाही काय झालं, आपला जागा मोजणारा कोणतरी आणू आणि जागा मोजून घेऊन मग बघू काय.
बर शेट, ती वाडा कोणाच्या नावावर बघा ना, असेल दुसऱ्याच्या नावावर त्यांना आपल्याला ऐकलं असेल.
हो बॉटम शेट, नाही तर त्याच्या माग कचकच लागल परत.
ए बॉट म्हण नको, शेट म्हण.
शेट परत नाही त्याच्या माग कचकच लागल. हे बरोबर आहे,
बर बर बघू आधी जाऊन आणि तिथला वाडा बघू आधी आणि मग आणू कोणतरी.
मालकाला बोलू आपण.
हा चला.
बरोबर आहे, पण पुन्हा विश्वास ठेवलेला नाही चालत.
बर बर चालतंय. कुणा विश्वास ठेवायचा नाही, आपल्या आपण चालू आणि कुणा ह्यातलं फुटू नका.
हम्म बर
बर
बर बर हा चला. शेठ, माझ्या एक नजरेत जमीन आहे, ती तुम्हाला घ्यायची का? हा
आपण पहिला व्यवहार करू घेऊ, मग दुसरा बघू. आधी कोणाला शेट पैसे देऊ नका.
बर, आधी बघाय जाऊ, मग ब- बघू जमिनीचा व्यवहार आणि मग बघू. बर.
अहो शेट, भूक लागली.
मागाशी तर तुम्ही सगळं खाल्लंय की.
तुम्हीच खाल्लंय, आम्ही तुमच्या तोंडाकडे बघत सांगताय वय.
बर बघू बघू नेतो तुम्हाला तरी हॉटेलला.
यार तिकडे कोण बसले मावले?
हा बॉटम शेट दिसतात ते.
चला बरं येऊ गाडी घेऊन त्यांची.
बॉटम शेट काय चाललंय? काय बॉटम शेट,
काय नाही, या या तुम्ही
काय चाललंय शेठ?
काय शेट मग?
काय नाही, हात लावू नका. तुम्हाला लय त्या दिवशी गुरमी आलती,
अहो नाही शेट,
हो शेठ, नाही शेठ आता
तुम्ही भांडणं केलती आमच्या बर. आता तुमची परिस्थिती काय आहे, आमची
सॉरी सॉरी शेट, सॉरी.
पाया पडू शेठ आम्ही तुमच्या.
परिस्थिती काय आहे बघा.
पाया पडू का?
नको, तुमची परिस्थिती काय आहे, आमची परिस्थिती काय आहे आता बघा.
पाया नाही मागवा.
आ काय पाहिजेत का तुम्हाला? देतो पैसे आता, पण याज लागेल त्याला.
द्या की शेट, द्या की.
याजाने पैसे
देणार की
देतो की देतो
देतो.
नाही शेठ, याच देणार.
देतो.
पाच हजाराला दहा हजार याज लागेल.
बरोबर शेट,
या काही पाच हजार आहेत, दहा हजार याज मोरच्या दहा तारखेला आलं पाहिजे.
बरं शेट.
चला या या.
येऊ का शेठ? कुठला शेठ आता याला कशाला पैसे देतोय आपण?
शेट आपण पैसे देतो.
आता याला केळ देतोय आपण, केळ.
मॅनेजर झोप आली यार, मागं सोडून बसावायचं. आपल्याकडे लय पैसा आहे लय. त्याला शेट म्हणायचं, मला शेट, मला शेट.
काय झालं याला?
मॅनेजर, माझ केटीएम कुठे आहे?
मॅनेजर बोलून थापडीत पाडील. तुझ्या केटीएम ला स्टँड आहे का साधं सुद्धा?
हा केटीएम कुठे आहे?
आम्हाला माहिती तुझी केटीएम.
पैसे पाणी कुठं आली? इथे पाणी कुठं आली?
ह्याला याड्याच्या दवाखान्यात नेऊ. ह्याला याड लागलंय, काल पैसे चोरीला गेल्यापासून.
पैसे कुठे गेलं? पाणी कुठं आली?
चला ह्याला याड्याच्या दवाखान्यात नेऊ.
पिया त्याला या ना, कृत्या ना.
चला पीए म्हणलं का चापटीत पाडील का तुझ्या पीए बस तुझ्या केटीएम वर.
चला चला. पैसे कुठे गेलं?
बस.
अरे आपलं पैसे कोणी आता त्यांनी चोरून नेले तर आता आपण ती काय आता घरी नेणार नाहीत पैसे, त्यांनी कुठेतरी लपवून ठेवलं असतं.
आपल्याला त्यांच्या मागे दिवसभर थांबायला पाहिजे.
चालतंय चालतंय, थांबू थांबू दोघ.
बरोबर.
काय रे लाका, उगाच त्या दाद्याकडे पैसे ठेवायचे दिले लाका, लय डोक्याला ताप झालाय लाका.
तुम्ही
ते दोन दिवस झालं तोंडच दाखवा नाही.
चल वाय तिथं बसू बाय.
काय माहित व्हायचं लाका, त्या ढेंबरेमुळे लाका लय गोळते दाद्यामुळे त्या.
मला नुसतं पैशाचा विचार होतोय, कधी पैसा येईल.
तर आपल्याकडे किती पैसा असता बघ की, आता बघ की आपण काय काय केलं असतं आतापर्यंतच, काय काय केलं असतं ह्याच्या पुढे काय.
गेला गेला बिला तर पैसा लय डोक्याला त्रास झालाय. कधी पैसा बघतोय असं झालंय.
अरे लय लाका इथं ढेंबरेकडे उगाच ठेवायला दाद्याकडे, ते आपल्याकडे ठेवायला पाहिजे होतं पैसे.
मग तू माझ्याकडे दे ठेव.
हा माझ्याकडे दे.
डोक्याला त्रास झालाय लय.
डॉक्टर त्रास झालाय ते आता दोन दिवस झाले तोंडच दाखवा नाही आप त्याचं.
कुठं पडलंय आता काय माहिती, का पैसे घेऊन गेले.
काय माहित आता पैसे घेऊन गेले आता काय डोक्याला ताप झालाय.
डोक्याला त्रास झालाय.
अगोदर नव्हतं आपल्याकडे पैसे तेव्हा इतकं काय वाटत नव्हतं, आता वाटायला लागलंय गावलं तर असं काय करता आता काय काय नाही.
हं. काय करायचं? चल त्याच्या घरी जाऊन बघू आपण एक बार.
हम्म तेच केलं पाहिजे.
जाऊन बघू.
चल आता त्यांच्या मागे जाऊ हळूहळू.
चल लवकर.
चल लवकर.
अय, का रे त्यांच्या मागे चाललाय का? त्यांचा पिछा करताय रे?
या इकडे तुम्हाला आल्या सांगतो. अरे काय झालं सांगू का, ते आम्हाला पैसे गावलेले पोहाय गेल पोहाय गेलतो तिकडं. ते दादेनं दादेनं आणि यशनं आणि माऊलीनं चोरून नेले. त्याचा आम्ही शोध लावतोय दिवसभर त्यांच्या मागं आहे.
बर बर, आम्ही पण तुमच्या मागे थांबतो.
बरोबर, चल.
चल.
दाद्याची मम्मी, दाद्या कुठे?
अरे काय बाबा कुठे येतो, दोन दिवस झालं हुडकतोय तुला.
थांब एवढं शान टाकू दे, सांगतो तुला.
काय डोकतंय का, डोकं बिकतं फिरलंय का तुझं? काय दादे कुठे येतो, दोन दिवस झाले तुला हुडकून हुडकून दमलो का आम्ही.
अरे नको, एक मला जुलाबानं जाम केलं या, म्हणून मी घरच्यांना सांगितलेलं कोण आलं तरी म्हणा झोपला नाही तर.
बाबा आजारीच होता का?
हो का काय तुला सांगू माझी परिस्थिती.
अरे हे तोंड बघून हे विश्वासच नाही माझा बाबा.
मग काय,
असलं काय
आजारीच होतो बाबा.
पैसे बिशे तरी आहेत ना जाग्यावर का खरंचलं ते बी?
हा हळू बोलवायचं घरचे आहे, ऐकते ना माझं.
साईडला जाऊन बोलू. दादा अरे कुठे चालवलं तू आम्हाला?
थांब तुला दोन मिनिटात दाखवतो.
चल
तिकडे कुठं चालवले?
आता पैसे गावतात वाटते.
माहिती का पण जाग्यावर?
मी ठेवले तर बा, आपलं पैसे हे तर जायचं आलो दोन मिनिटात घेऊन.
बर, ये लवकर ये.
बघा आहेत का नाही पैसे बघा.
दादा लागा तुझ्या विश्वास होता माझा, यशाचाच नव्हता विश्वास.
अरे लाका एका माणसाच्या मनात असते एक शंका, काय इतकं काय त्याचं. आहेत आहेत पैसा आहेत आहेत.
त्याचा ठेवा पैसा, उद्या आपल्याला फलटणला जायचंय आणि केटीएम बी बुक करायची.
हा, चेन करायची आपल्याला.
बर बर असू दे, मी इथं
पैसा आहे पैसा,
नीट ठेव
ठेवतो.
हे तर नीट ठेवू, नीट ठेवू, कोणी नाही चोरून बिरून न्यायला पाहिजे.
आणि जपून ठेव. हा चला.
हा चला.
तिकडे जाऊ.
गेली, चला लवकर तेवढे पैसे घेऊ.
चला लवकर लवकर चला. उचल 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 उचल
ए, चला लवकर.
नाही बाबा, एवढा नाराज बसलाय.
अरे तुला काय सांगू बाबा, माझ्या मागे लय टेन्शन आहे. एक ना एक कुटाणा वाढतोय माझ्या कायम.
कशाचं टेन्शन?
माझ्या पाचवीला साडेसातीच पुजली हा. काय माझं अक्कल बंद झाली. काय तुला सांगू बाबा,
काय काय टेन्शन नाही तुला तेव्हा एवढं बोलतोय?
काय सांगू भया. मी सकाळी बँकेतनं पैसे काढले आणि फादरचा फोन आला, रानात जा आणि बॅलर भरून या.
हा. हा.
आणि रानात जातोय, बॅलर भरस तर माझ्या पैशाची बॅगच गेलो कोणतरी घेऊन. माझ्या तर अक्कल चालायची बंद झाली.
असं ते देवा विश्वास ठेवायचा.
तू तर अरे कशाचा देवा विश्वास ठेवतो आणि काय करतो तू बघ. माझं घराचं काम काढलं या आणि मला कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे उद्या.
मला तर माहिती आहे की तुझ्या घराचं काम चाललंय.
आता काय करायचं, माझी अक्कलच चालना आता. तू सांग मला काहीतरी, मला बाप घरातच घेणार नाही आता.
घेतोय घेतोय, देवा विश्वास ठेवायचा, घेतोय बाबा.
आता कशाचा देवा आता तू म्हणतो म्हणून ठेवतो देवा विश्वास. भवानी नाव चांग भलं म्हणतो.
चांग भलं.
का रे गणी एवढं टेन्शन घेतोय?
काय तुला सांगू बाबा, तो आणि आलाय का त्यात भर. माझी एक तर अक्कल चालायची बंद झाली या. तुला काय सांगू, माझ्या माग किती दुःख नाही ती.
अरे नको टेन्शन घेऊ, मी ऐकलंय तुझं सगळं, बघितलं. तू पिशवीच होती ना?
हो, पिशवी होती.
पोरं मी बघितलं, पोर पोरं होती, पैशाची बॅग होती त्यांच्या हातात, त्यांनी लपवून ठेवली.
कुठली पोरं होती?
पोरं होती गावातली.
कुठली गावातली, नाव काय?
अ, गावातली अ, दीपराज, मानव, अ, सार्थक.
बर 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 बर, एस केचा वय दिपऱ्या.
हा हा.
बर बर बर, देवासारखा आला गाड्या निघल्या बघ. हल.
आताच बस, मला माहिती आहे तुझं पैसे कुठे आहेत, मी आलो माघारी.
येशील का पण?
हो हो, नक्की येणार.
बघ बाबा, आता तुझ्या दिवसात भया आताशीच माझ्या कुठे जीवा जीव आला या. ते बारक पोरगा आलं साईड्या अंकाचं म्हणून माझ्या जीवा जीव आलाय.
हा,
वाईज खरं तरी सांगितलं त्यांना.
सांगणार की पोरग ते सांगते.
काय बरोबर बारकी पोरं तर सांगतात.
काय निखिल शेठ, काय गणू शेठ,
तू कशाला आला?
काय नाही बघ, बसलोय.
काय म्हणताय बसा.
काय बसलाय?
बसतोय.
ये बस बाबा.
काय लागा, सकाळपासून तुम्ही दोघं दिसला नाही, कुठे गेलता?
अरे बाबा दिसला नाही म्हणजे इथं दिसणं बंद व्हायची वेळ आलती, डोळं मिटायची वेळ आलती माझ्या. थोडक्या आवारलंय कस तरी.
असं काय झालं या?
झालाय मॅटर, काय तुला सांगू मी.
अरे आवारलंय थोडक्या, आता बस इथं दहा पंधरा मिनिटं तू तुला सांगतो सगळं सांगतो तुला सगळं झालं की.
बर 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 पण नक्की काय झालंय तुझं?
अरे नक्की काय झालंय म्हणजे डोंबाळा झालंय. थांब की वायच दहा पंधरा मिनिटं शांती धर की वायच. रेट सांग बाबा त्याला समजून, तर डोकं खायला आला आणि माझ्या उरावर.
झाला एक मॅटर, सांगतो तुला.
अरे पण आता सांगा ना नक्की काय झालंय ती.
गाना सांग काय झालं.
आता माझे अकलेच झालंय पाणी, तूच सांग बाबा काय झालंय. माझं डोकं चालना, गाबडं गेलंय, दहा मिनिटं झालं इथं म्हणलंय अजून आलं नाही.
मीच सांगू मी. येईल किती गाबडे.
कशाचं येईल बाबा सांग त्याला.
तुझा विश्वास आहे का नाही त्याच्यावर?
हाय विश्वास, त्याच्यावर विश्वास दिलाय सगळा मी.
आता तुला बी सांगतो.
हा सांग.
ह्याचं चाललेलं आहे घराचं काम.
हा.
घराचं काम चाललेलं आहे, चाललेलं फलटणला.
हा, कशाला चाललाय फलटणला?
चाललेलो काम होतं त्याचं.
हा.
त्याच्या बापाने दिलं पैसे त्याला.
हा.
फलटणला द्यायचं होतं एक जणाला.
हा.
त्याच्या घराचं काम चाललंय ना, ते कॉन्ट्रॅक्टदाराला पैसे द्यायचं होतं.
हो. हा.
तेवढ्यात त्याचा बाप म्हटला की रानात जा जाता जाता बॅलर भरून ठेव.
हा. हा.
आणि बॅलर भरायला गेला आणि त्याचं पैसेच पडलं. हा
होय, किती पैसे होत?
आता पडलं का कोण घेऊन गेलं माझ्या अक्कलचा. अहो पैसे म्हणजे लाख दीड लाख रुपये होते.
होय.
हा
तर काय काय चिचुक मोजायची वेळ आहे होय तेव्हा.
हायला.
आता काय करायचं तूच सांग.
आता काय करायचं आता?
आता काय करायचं म्हणजे एक पोरगं आलतं बारकं ते अंकाच्या साईड्या, त्यानं बघितलेलं ते पैसे घेताना आता त्याच्यावर विश्वास दिलाय सगळा.
हा. हा.
आता आपली तर अक्कल बंद झाली. ते आणि गाबडं तिकडे गेलं, त्याला दहावीस रुपये दिलं कुरकुऱ्याला, म्हणजे ती, ती बी त्यांचंच व्हायचं. तर मला बी येऊन द्या ना त्याच्यावर.
हो.
म्हणलं जाऊ दे आता त्याच्या ह्यानं बघल ती, बघू आता येईल ती. काय आता अक्कल बंद झाली माझी तर.
चालते चालते. विश्वास आहे का त्याच्यावर पण?
आता विश्वास द्यावाच लागेल त्याच्या, पर्यायच नाही डांगे साहेब, त्याच्यावर विश्वास द्यावा लागेल मला सगळा. अरे गाबडं गेले दोन वाजता, आता वाजले सहा. यो बायान मी इथं वाट बघत बसलोय, आता येईल मग येईल, आता येईल मग येईल. काय आता अक्कलच चालायची माझी बंद झाली डांगे. काय करायचं?
ए, थांब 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 थांब, पोरं येते
पोरं आली.
कुठे
तिकडं दिसते ते, थांब.
तू आली आली पोरं आली आली.
तिकडे दिसते ते असं म्हणतोय.
हा
तिचं इथे कारण तिचं गाबड, तिचं निळा शर्ट निळा.
तीच आहे तीच आहे तीच आहे. अरे, तो का आली पोरं?
कुठं थांबा, गावातला असू
पाहायला ही गावातले नग आहेत काय?
गावातलंच आहे.
नाही बाहेरचा असू द्या, पैसे घेऊ द्या आधी मला ताब्यात लावतो मी कार्यक्रम यांचा. या ये साई बाबा ये. थांबा, काय झालं?
आणि काय ह्यांना पैसे ह्यांना पैसे गावलेले, ह्याला गावलेले
कुणाला गावलेला इथला? तुला गावलेला का? तू इथं बस, तिकडं सरळ व्हायचं बस.
हा हे घ्या त्याला इकडं.
कुठे इथं पैसे कुठे इथं माझं?
पैसे काय काय
हा, सगळं आहे का?
हा बरोबर आहे, बघतो सगळं येतं.
ऐक ऐक
बघ नाही तर कॉन्ट्रॅक्टदाराला द्यायच्यात मला.
हाय तर का बघ सगळं, नाही तर किस्सा चेक कर त्यांचं.
थांबा, एक काम कर आता, डांगे तू एवढं मोज, दीड लाख भरलं पाहिजे तर रुपया कमी नाही पाहिजे ह्यात.
बरोबर.
हे तू मोज, मी मोजतो एवढं माझ्या पद्धतीनं बाबा. ही एकोणपन्नास आणि पन्नास, माझ्या पुढचं पन्नास हजार करेक्ट भरल्यात. तुमच्याकडे पन्नास पन्नास भरतात का बघा.
आयला माझं बी बरोबर आहे इथं पन्नास.
नाही माझं बी बरोबर आहे.
पन्नास पन्नास, तुझं पन्नास आलं का?
माहित माझं बी
दीड लाख आपलं पैसे आपल्याला भेटलं.
भेटलं.
हो.
हे साईनं आपल्याला पैसे आणून दिलं. कुठं कोणी घेतलेलं पैसे मला सांगा तू फक्त यातलं.
अरे काय झालं, ही पवन्यात होती होती तू तिथं पैसे ठेवलेलं, हे पवन्यात होती तेव्हा ह्यांना पैसे गावले.
बर बर, पाहुण्यात होते. हा हा, तुम्हाला गावलं बाई. बर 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 बर, चांगली पोरं आहेत बरं का बाई.
पोर आहे ती चांगली,
पैसे आणून दिलं आपलं. आजकाल रुपया कोण कोणाला देत नाही.
कोण कोणाला देत नाही.
काय म्हणायचंय, ते आपले चांगले पोरं आहेत. किती तुला आहे रे बाया?
आठवीला आहे.
बर, तू र आठवीला आहे वय.
आठवी.
चांगली शाळा शिका आपलं. हे त्याचं पैसे घेऊन कोण मोठं होत नाही. हो आता देऊ का
दे त्यांना खायला शंभर दे.
दे त्यांना.
सुट्टा नाही तो दहा एक रुपये तुझ्याकडे एवढे पैसे देते ते वय.
नाही नाही दे दे त्याला माघारी आणून दे.
हे शंभर दोनशे देऊन टाक.
जाऊ दे, माझं बी दीड लाख आणलं तर तुला.
नको, आम्ही आमच्या कष्टाचं खातो, नको.
मला बघितलं का पोर किती हुशार आहे. नको
पोरं
मग काय,
म्हणताय.
हुशार आहे ती.
हुशार पोर आहे ती.
अरे धर धर, तुला तुला धर.
नको नको, आमच्या आम्ही खातो कष्टाचं खातो, नको नको, राहू द्या, नको, तुम्ही ठेवा.
अरे घ्यायला का काय मन बघताय, माझं दीड लाख आणून दिलं. जर तू घेऊन जाऊन सगळ्याला दे कुरकुर.
नको तुला बी, नको नको मला बी.
नेतो का बाय?
नको नको, आम्ही आमच्या कष्टाचं खाणार आहे.
नको वय, कष्टाचं खाणार म्हणतोय. लगा ह्याला म्हणायची पोरं निघलं.
पोरं पोरं चांगली पोरं आहे ती, चांगली पोरं आहे ती.
काय म्हणायचं डांग्या, आता मला पहिलं फलटण गाठलं पाहिजे. एकशे अठ्ठेचाळीस मिसकॉल पडलं त्या कॉन्ट्रॅक्टदाराच. पहिलं जाऊन तिथं पैसे भागाव.
चालतंय, बरोबर.
बरं इधर पैसे
तर पैसे
पिशवी कुठे गेली?
पिशवी पिशवी सगळं ह्यांना करेक्ट.
दादा जाऊ का?
जावा जावा जावा, एक नंबर काम केलंय कोणी.
जातो हं.
पोरं चांगले आहेत बरं का बाई.
चला.
हा
मग काय,
दीड लाख रुपये दिले, रुपया या दुनियेत कोण कोणाला देत नाही.
नाही दे.
चांगला संस्कार आहेत पोरांवर, संस्कार आहेत म्हणायचं.
आई बापांचंच खरं संसार आहे त्यांच्यावर.
बरं चला, तुम्ही काय करताय,
मग काय, चला आता
बरं चला जा जाऊ फलटणला चला.
फलटणवरनं कॉन्ट्रॅक्टदाराला पैसे देऊन येऊ. घे गाडी पाठदिशी आपलं आणि जाऊ पटापटा येऊ जाऊन काम करून एवढं.
चला बसा.
बसा बसा करा, चाल लवकर.